झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील सहाशे एकवीस ग्रामपंचायतच्या सरपंच पदाचे आरक्षण प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये उद्या दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी निघणार. संभाव्य आरक्षण असेल असे: खुला प्रवर्ग तीनशे चाळीस, एकशे सत्तर महिला, नागरिकांसाठी मागास प्रवर्ग एकशे अडुसष्ट, चौऱ्याऐंशी महिलासाठी, तर अनुसूचित जमातीसाठी तेरा जागा, यापैकी सात महिलासाठी, अनुसूचित जातीसाठी शंभर जागा तर पन्नास महिला असे संभाव्य आरक्षण असू शकते. लोहारा तालुक्यातील आष्टा कासार येथे सराफाचे दुकान फोडले, एक लाख सहाशे अडुसष्ट हजार मुद्देमाल पळविला. मुरुम पोलीस ठाण्यात झाला गुन्हा दाखल. पोलीस उपनिरीक्षक राहुल पतंगे यांनी घेतला तपास हाती. गिरवली रस्त्यावर पांढरेवाडी येथे दुचाकी व चारचाकी वाहनाचा अपघात होऊन तेहतीस वर्षीय मुंबई येथे कार्यरत अभियंता समाधान तांबे जागीच ठार. बोगस बियाणाच्या बाबत ठराव बाबत दुबार पेरणीचा खर्च बियाणाच्या कंपनीकडून वसूल करून देणार का? आमदार कैलास पाटील यांनी विधिमंडळात विचारला सरकारला सवाल. आधार कार्ड ऑनलाईन सेवा दोन हजार सव्वीसपर्यंत मोफत उपलब्ध होणार. आधार कार्ड धारकांनी आपल्या आधार कार्डावरील चुका दुरुस्त करून घेण्याची संधी चौदा जून दोन हजार सव्वीसपर्यंत या चुका दुरुस्त करून घेण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तुळजाभवानी मंदिराच्या लाडूचा प्रसाद पुण्यातील नामवंत चितळे बंधूंना देण्याची प्रक्रिया पार पडली असून लवकरच भाविकांच्या हातावर चितळे बंधूचा देवीचा प्रसाद मिळेल, अशी माहिती मंदिर समितीचे अध्यक्ष व जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारा यांनी दिली. राज्यातील शहरी भागातील करोडो नागरिकांना दिलासा. शहरी भागातील तुकडेबंदी कायदा रद्द केल्यामुळे जमीन विक्री धारकांना होणार रान मोकळे, महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिली माहिती. तुळजाभवानीच्या दर्शनासाठी आलेल्या संभाजीनगर येथील त्रेह त्र्याहत्तर वर्षीय महिला जिजाबाई आहिरे यांचे दागिने केले लंपास, तुळजापूर पोलिसात झाली तक्रार दाखल.
वन्य जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्या शेतकऱ्याच्या विरोधात होणार कडक कारवाई. पुढील दोन महिन्यात माहिती संकलित करून करणार कडक कारवाई आणि धार्मिक स्थळेही यामध्ये सुटली जाणार नाहीत. धार्मिक स्थळावरही होणार फौजदारी गुन्हे दाखल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि झुंजार एस सी सदोतीस न्यूज ब्लॉग फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.